हॅलो एव्हरीवन, मी Nitin Deosarkar तुमच्या सगळ्यांचं परत एकदा माझ्या या अकाउंटवर खूप खूप स्वागत करतो. दिनांक 1 जुलै 2024 ही तारीख आपल्या संपूर्ण भारतवासियांसाठी एक महत्त्वाची तारीख आहे, कारण या तारखेपासून म्हणजेच मध्यरात्री 12 वाजल्यापासून संपूर्ण भारत देशामध्ये नवीन फौजदारी कायद्यांची अंमलबजावणी होणार आहे. म्हणजेच 3 नवीन फौजदारी कायदे देशभरामध्ये लागू होणार आहेत. आपण कोड ऑफ क्रिमिनल प्रोसिजर म्हणजेच फौजदारी प्रक्रिया संहिता या कायद्याचा अभ्यास केला. त्याऐवजी आता 1 जुलै 2024पासून भारतीय नागरिक सुरक्षा संहिता हा कायदा आता लागू होणार आहे 1 जुलै 2024पासून आणि या कायद्यामध्ये एकूण 531 सेक्शन्स आहेत. त्यानंतर आपण इंडियन पिनल कोड म्हणजेच भारतीय दंडसंहितेचा अभ्यास केला. त्याऐवजी आता भारतीय न्याय संहिता 2023 हा कायदा असणार आहे, ज्यामध्ये 358 सेक्शन असणार आहेत. आणि आपण भारतीय इंडियन एव्हिडन्स ॲक्ट म्हणजेच भारतीय पुरावा कायदा या कायद्याचा अभ्यास केला. परंतु आता त्याऐवजी भारतीय साक्ष अधिनियम हा कायदा 1 जुलै 2024पासून लागू होणार आहे आणि या कायद्यामध्ये एकूण 170 सेक्शन्स आहेत. ह्या तीनही कायद्यांचं इम्प्लिमेंटेशन म्हणजेच अंमलबजावणी होऊ नये किंवा ती पोस्टपॉन करण्यात यावी असं देशभरामध्ये वेगवेगळ्या बार असोसिएशन्सतर्फे मागणी करण्यात आली होती. तसेच काही कोर्टांमध्ये याचिका देखील तशा प्रकारच्या दाखल करण्यात आल्या आहेत. परंतु नुकत्याच काही दिवसांपूर्वी आपले जे केंद्रीय कायदे मंत्री आहेत, लॉ मिनिस्टर आहेत आपल्या देशाचे, त्यांनी स्पष्ट केलं की दिनांक 1 जुलै 2024ला हे नवीन कायदे लागू होणारच आहेत आणि या कायद्याच्या लागू करण्याच्या पुनर्विचार करण्याचा कोणताही केंद्र सरकारचा विचार नाही आहे. त्यामुळं आता हे स्पष्ट झालेलं आहे की 1 जुलै 2024पासून हे तीनही नवीन कायदे देशभरामध्ये लागू होतील. आता या तीनही कायद्यांचा जर आपण एकत्रितरित्या जर बघितलं, याचे फीचर्स बघितले आपण, तर बरेच नवीन ऑफेन्सेस इंट्रोड्यूस करण्यात आलेले आहेत, नव्याने समाविष्ट करण्यात आलेले आहेत. कम्युनिटी सर्व्हिस म्हणजेच समाजसेवा नावाची शिक्षा देखील नव्याने इंट्रोड्यूस करण्यात आलेली आहे. तसेच ऑडिओ व्हिडिओ इलेक्ट्रॉनिक मीन्सला प्राधान्य देण्यात आलेलं आहे, त्याला महत्त्व देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर काही जे जुन्या तरतुदी होत्या, कालबाह्य झालेल्या होत्या, कालबाह्य झालेले गुन्हे होते, ते काढून टाकण्यात आलेले आहेत, रिपील करण्यात आलेले आहेत.
आणि यामध्ये सगळ्यात मोठा बदल असा झालेला आहे की सर्वच्या सर्व जे सेक्शन्स क्रमांक होते, जसं की आपण मर्डरसाठी 302 बघायचो मर्डरच्या पनिशमेंटसाठी, परंतु आता या सर्वच्या सर्व ज्या शिक्षा आहेत किंवा सर्वच्या सर्व जे प्रोव्हिजन्स आहेत या तिन्ही कायद्यातले, त्याचे जे कलम क्रमांक आहेत, सेक्शन नंबर्स आहेत, ते सगळे चेंज झालेले आहेत. त्यामुळं आपल्याला आता या नवीन कलमांचा अभ्यास करणं फार गरजेचं आहे, ते लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. आता सगळ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न आहे की हे जे नवीन कायदे आहेत हे जुन्या केसेसला लागू होणार आहेत का, का जुन्याला जुना नवीनला नवीन कायदा? तर याचं जे उत्तर आहे ते या नवीन जे तीनही कायदे आहेत, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय न्याय संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम, याचं जे शेवटचं सेक्शन्स आहे या शेवटच्या सेक्शनमध्ये याचं उत्तर दडलेलं आहे. आणि याचं एक थोडक्यात फीचर्स जर बघायची झाली या शेवटच्या सेक्शनचे, तर हे थोडक्यात असं सांगतात की दिनांक 1 जुलै 2024ला हे तीनही नवीन कायदे या देशामध्ये अस्तित्वात आलेले असतील, लागू झालेले असतील. त्या दिवशी एखादं अपील, एखादं अप्लिकेशन, एखादं इन्व्हेस्टिगेशन, एखादी इन्क्वायरी, एखादी ट्रायल जर पेंडिंग असेल तर ती pending trial, pending application, pending inquiry, pending investigation, pending application हे सर्व अशा पद्धतीने चालेल की जेणेकरून हा नवीन कायदा अस्तित्वात आला नाही. म्हणजेच त्या स्टेजपुरता, म्हणजे त्या अपीलपुरता, त्या अप्लिकेशनपुरता, त्या इन्क्वायरीपुरता, त्या इन्व्हेस्टिगेशनपुरता, त्या ट्रायलपुरता जुना कायदाच लागू असणार आहे. म्हणजे ती जी स्टेज आहे ती स्टेज ही जुन्या कायद्याप्रमाणेच चालणार आहे. परंतु ती स्टेज संपली की मग मात्र पुढची स्टेज जी आहे त्या केसची ती नवीन कायद्याप्रमाणे चालेल. आणि त्यासाठी आपल्याला हे जे शेवटचे जे सेक्शन आहेत या तीनही कायद्यांचे ते केअरफुली वाचणं गरजेचं आहे. Thank you so much.